सावंतवाडीत डॉल्फिन आलाय, राज ठाकरेंना हसू आवरेना, का? कुठे? पाहाच.
आणि मग आपला जो काय बाणा म्हणू आपण की बाय इथे आम्ही या गोष्टी होऊ देणार नाही, आम्ही ही गोष्ट होऊ देणार नाही, आम्ही ती गोष्ट होऊ देणार नाही, बाकीची राज्य पुढे चालली आहेत. गोवा पुढे चाललंय, हॉटेलच्या हॉटेल्स निघतायत तिकडे, केरळामध्ये निघतायत, आम्ही तारकर्ली घेऊन बसलोय. तासन तास बसलेत लोक, डॉल्फिन दिसेल, डॉल्फिन दिसेल, कुठे कुठचा डॉल्फिन? मग ते ह्याला जातात नाही का, ते जंगलात नेतात ना वाघ दाखवायला, आ सावंतवाडीत डॉल्फिन आलाय. बेंग.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.